हा लावत होतो
तुझ्या आईचं काय
तसं नाही आपण उद्या काय घेतलं मग ते घोसडत होतो हो.
दे दूध पाक बरोबर आहे चालायचं का बाजारात चाल
चला चला
रमेश चालताना या ठिकाणी आलो या ठिकाणी तू काही पाहिलं का अरे तुझ्या आईचा माझ्या बोटाकडे लक्ष दे
हा. आलो. बापरे तुम्ही काय धावलं का हा? हा बापरे बघितली बर का बघितली हा कोणाची तरी गुलाबी गावडी सुटली
कोण आहे तुझ्या आईचा. अरे गावडी नाही सुटली तशी साडी घातलेली कोणीतरी गवडण उभी हा गवडण कशी आहे अरे किती सुंदर आहे तिला बघून मला एक छानशी कविता आठवली हा कविता कशी अरे मित्रा पडत होता पाऊस आणि भिजत होती ती पडत होता पाऊस अरे भिजत होती ती
हा. गवडण आहे का कशी मग? हा. बापरे कविता कोणती कशी हा वा आहा हा. भोकात गेला पाऊस ना भोकात गेली ती
अरे हो तुझ्या आईचा अशी कोणती कविता आहे का रे कसं काय पडत होता भिजत होत बंद झाला बो बरोबर आहे.
बेंडकाची कविता आहे हो पाऊस पडत होता बेंडूक भिजत होत पाऊस पडता पडता अचानक बंद झाला मग पाऊस कुठे जातो
शुद्ध मराठी म्हणजे सांगली सातारा कोल्हापूर या साईडला त्याला भूकच म्हणतात आणि आपल्या भागात आहे.
हा. बापरे बोसक
तिथं जा तिथं जाऊन तिला सांग म्हणा आमचे मालक आलेत मालक आलं लक्षात जा
हा. हा. मालक हो. आहा देवा आहो अहो तोंड कुठं आहे तोंड
अरे तुझ्या आईचा तुझी हाईटच तेवढी तुला तोंड काय दिसणार आहे? अरे तोंड तिथं समोर आहे आपल्याकडे तिची पाट आहे हा तुझ्या आई अरे पाट आणि बोकडा नाही इंग्लिश मध्ये सांगतो फ्रंट तिथं समोर आहे आपल्याकडे तिची बॅक आहे हा
हा आपल्याकडे पाठ आहे मग बोकड्या कुठे आहे मग? हा. हा. आपल्याकडे बॅट आहे मग तिचे बॉल कुठे आहे
बॅट आणि बॉल नाही परत सांगतो तोंड समोर आहे हे, मागची बाजू आहे.
हा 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 आपल्याकडे मागच्या बाजू.
तिला म्हणावं आमचे मालक आलेत मालक जा
हा. मालक. आहा हा बाई नमस्कार
हा नमस्कार नमस्कार
आमचे मालक आले मालक
तुमचे मालक आले तुम्ही काय करू
बापा बापा मी काय करू
संतापात बोलते हा.
हा
अरे तिला म्हणावं तू काय करू काय तू माल देणारी आम्ही माल घेणारे मालक एवढे खारबाजी म्हणा तू माल विकण्यासाठी किती बोलण्याचा प्रयत्न केला आमचे मालक बोलणार नाही बोलणार नाही बोलणार नाही
हा? हा. येणार आहे. हा गेला ए, आमचे मालक बोलणार नाही
मी पण बोलणार नाही बोलणार नाही बोलणार नाही
का हो?
हा.
तुम्ही बोलणार नाही ते पण बोलणार नाही.
नाही. बरोबर.
मग तुमचा संच कस काय पटेल?
अरे तू काय कामाचा आहे?
हा?
किती गेला माझा खालचा आहे.
हा हा, मग मी तुमच्या खालचा आहे.
मी कोण आहे?
मालक नोकर.
तू कोण आहे? कोणाला?
खालचा.
हाताखालचा. मग मी तुला सांगेल, तू तिला सांग.
म्हणजे ट्रान्सफर माझे माझी गोष्ट कशी आहे?
ट्रान्सफर. हा.
वमना जंगली कबूतर.
बाबा कबूतर.
हं?
हा
ओमना जंगली कबूतर जाय म्हणे एक काम कर
मी तुला सांगेल तू फक्त तेवढंच तिला सांग हा लक्षात रमेश तिला म्हणा माल काय
हा हा?
अरे सांग
थांब रे भाऊ. हा? बापरे, भाऊला विचारलं की रमेश तिला विचार, तिच्याकडे माल काय आहे? तिला विचारलं की रमेश त्यांना सांग मनकडे दूध आहे. बापरे, मी कालवलं काय का?
मध्यस्थी आहे.
का घंटा आहे मी?
मध्यस्थी आहे.
का तुमचा एजंट आहे?
हा? हो एजंट. अरे तशी गोष्ट नाही.
हा?
अरे मी तुला सांगतो, तू तिला सांग, म्हणजे आम्ही बोलत नाही ना.
हा, बरोबर आहे झालं. प्रत्येक गोष्टीला एजंट लागतो.
कसं बोल?
शेतकऱ्याची कपाशी शिकायला एजंट बैलजोडी शिकायला एजंट अशा गोष्टीला एजंट.
एजंट. एजंट. कशी गोष्ट?
शौरिक संबंध.
म्हणजे मला बोलावं लागेल का व सर, मी बोलतो तिच्याशी.
मग? भांडण कसं पाहिजे?
कसं?
हे एकदम गुलाबाच्या फुलाप्रमाणे.
बरोबर. सकाळी भांडण, दुपारी भांडण, आणि संध्याकाळी जर झालं तर?
दुपारी गोड, संध्याकाळी गोड, बापरे, रात्री गोड.
रात्री कशाला बोल जेवणाला.
जेवणाला
का ग? काल तुझी किती वाट पाहिली?
हा, केवढी वाट पाहिली होती हो तू रे? हा? केवढी वाट केवढी वाट पाहिली होती काल ती?
काल किती वाट पाहिली काल किती वाट पाहिली
आ, पुढे सरक
काल किती वाट पाहिली
किती वाली बाय आली होती वाटतानी का आली नाही होती वा?
भेटायला आली नाही
अहो कामात होते मी.
आ, काय?
काय झालं का तिला बोलू दिली नसती
मला सांगा मग तो चांबड्याचा आहे ना लोखंडाचा आहे हा
अरे तसं नाही गवडण आहे तिला व्यवस्थित समजावं लागेल.
असं आहे का?
वसार इकडे काल तुझी किती वाट पाहिली भेटायला आली नाही साधा राग आला होता का साधा संतापात होतो का?
किती वाट पाहिली होती साधा रागात होता का भाऊ हा? साधा संतापात होता का भाऊ? तू आली नाही म्हणून नुसती आलाय राहते.
काय आलो होता तो?
आपण उद्या काय केलं होतं?
दैदूत ताक.
हे नुसते संतापात घोसडत होते.
हा, तिला म्हणा हा संतापात दैदूत ताक आलो होतो ते.
हे नुसते संतापात आला होतं रे होते ते.
हा.
हे नुसते चिरकांडे चिरकांडे इकडे तिकडे.
कशाच्या?
दया दुधाच्या.
बरोबर. तिला म्हणावं माल काय?
हा. हो होय. माल काय?
दूध.
दुधाचा भाव?
सत्तर रुपये लिटर.
कधी विकला होता का?
कधी घेतला होता का?
अरे घेताना आमचा जमाना गेला.
एक त्यांना लहानशी मोठी झाली.
हं, काय लहानची मोठी झाली का तू? घेता घेता काहीची सफेदी झाली. अ बाई थोडं खाली उतरा.
नाही उतरणार.
अहो थोडं खाली उतरा बाई.
नाही उतरणार.
बाई मी तुमच्या पाया पडतो, खाली उतरा.
नाही उतरणार.
पुढं सरका, मी तुमची दाढी बी धरतो.
अरे हात थोडा वरती कर.
माझा हात तेवढाच आहे ना.
अरे मग पाया पड फक्त.
थोडं खाली उतरा.
नाही उतरणार.
उतरा ना.
नाही.
तुम्ही उतरत नाही आम्ही पण चढत नाही.
नाही.
भाव किती सांगितला रे?
सत्तर रुपये.
अरे तिला म्हणा सत्तर काय घेते, शंभर घे.
हा.
शंभर काय घेते, दोनशे घे. अरे दोनशे सोड, तिला म्हणा तीनशे घे, तीनशे.
दोनशे घे का हा. बस देवा, सध्या तीनशेच रुपये रेट चालू आहे.
तीनशे रुपये लिटर प्रमाणे आम्ही दूध घेऊ परंतु दुधात पाण्याचा एक शितोडा बी नको पाहिजे म्हणा.
घेऊ. हा. बापरे, काल केवढं पाणी सोडवलं होतं तिनं.
बरोबर आहे ना? मग आज माल चेक करून घ्यायचा.
मग काय करता हो त्या डिग्रीला?
डिग्री आणली का?
काय सिट्टा किती देता खालून बोट निवडता कुकडे मुकडे लागती.
मग माल चेक करायचा कसा?
चाटून.
तिचा माल चेक करायचा चाटून तिचा माल चाटल कोण हम्म?
हा. बापरे
रमेश बाय चान्स तिचा माल तू चाटला माल खवटासला तोंडाची पुरी चव जाईल रे तुझ्या.
औ हा. हा. तुम्हाला काय माहितीये मी अख्खं तोंड फसावून देईन, बाकी चाटीन.
हा. ये भो मालच घ्यायचा आता.
हा. ए इकडे ये का, मात खाली उतार.
ठेवला.
दोघी पाय बाजूला कर.
केले.
वा काय गोलगेटिंग मटका एवढं.
अरे मटका एवढं असतं.
हा.
मटकाचं तोंड एवढं असतं.
हा मटका एवढं असतं, मटक्याचं तोंड एवढं असतं आणि काटाशे बारीक असतात. फडका बाजूला करा.
केला.
वा काय त्या फडक्याचा आवाज आला तर वचक घसपचक वा. बाबा हालचाल नका करता नाही तर खदा होऊन जाईल तो. गटू गटू खाली राहून जाईन पांच पांचवर येईन. फॅट बराबर बसणार नाही तुमची
जाताचा संताचा नाही
बापरे, का हो? काय बोलली ती चाटा चाटायचं असेल तर चाट नाही तर ते म्हणे विषय सोडी तुम्हाला काय माहिती आहे का फुल तयारी आहे बरं चाटू द्यायच्या
काय बोलते हा. तुझ्या अरे तिचा माल ओरिजिनल असेल तिला मालाची गॅरंटी असेल म्हणून ती म्हणते दूध चाटायचं असेल तर चाटा बुवा तर विषय सोडून द्या दुसऱ्याला विकेल अरे घे माल चांगला दिसतोय.
हा. हा. हा का हा, तुम्हाला तर माहिती आहे चाट्याशी सोडील का मी इकडे या. वा काय गोळ्या आला बरोबर.
चला ते का बकरीचं दूध आहे का?
मिक्सर आहे, हा?
मिक्सर आहे दूध कॅन्सल.
नाही हो थोडस ते आत्ता चिपकून आलं.
बरं असो बाई, माठ ठेवा, उचला ठेवा तुमच्या डोक्यावर आणि चला आमच्या सोबत. बाई, हा तुमचा माठ ठेवा खाट्यावर.
हा आम्ही बसतो आणि सुत खुट्यावर.
सुपरवायझर कोण आहे?
दुर्गेश एजंट.
त्याला बोलव आणि पैसे द्या आणि मोकळी करा.
हो, अरे दुर्गेश एजंट.
राम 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 चाट्या.
राम राम मित्रा, राम राम आवरे सुंग्या. बघ किती भारी माल आणलाय.
वा, काय भारी माल आहे रे.
कोणता माल पाहतो तू?
वरचा.
तुझ्या बापाचा नाही तो वरचा.
हा?
आगालचा बघ.
काला
हे लाल लाल पिवळं पिवळं गुलाबी गुलाबी काय असं?
बापरे, काय लाल लाल पिवळे पिवळं काय असं?
हा, हे लाल लाल पिवळं पिवळं काय आहे असं? याच्या आईचा लंगा आहे.
माझ्या आईचा जर लंगा एवढा वास
तर नाळा केवढा असेल?
रे नारायणा. बाई, आमना पर रोकडा नाही या, फोन पे.
ए बाई.
असं काय माणूस त्याने
बाई, आमच्याकडे रोकडा पेमेंट आहे. फोन रोकडा पेमेंट नाही phone pay phone pay phone pay phone pay रोकडा पेमेंट नाही आमच्याकडे.
द्या फोनपेचा नंबर.
फोन प्लेचा नंबर पाहिजे तुम्हाला?
हा.
चालू चालू स्कॅन मारा. घ्या बाई आमचा नंबर.
द्या.
Nine eight two two
Nine eight two two
हा, राहू दे.
नाईन एट
बाजूल तसं आहे का ते मी म्हणत.
नाईन एट nine eight nine eight two two तिकडे nine eight
ती म्हणता बी येत नाही येडी वे. हा तू तू
nine eight two two
two two ऊसामध्ये भेटतो.
उसमा काय काम येते ना?
आणि म्हणलं ऊस का आले तो तुम्ही एकटेच का?
हा बाई, तुम्ही एकटेच?
नाही, आम्ही दोन बहिणी आहे ना.
देख काय बोलली बाई?
देख रे पाय रे बघ रे. आमचे दोन बैल आहे म्हणे बरे.
बहिणी रे दोन. त्या बाई तुमच्या बहिणीला आवाज.
राधा
राधा राधा तुझ्या आईचा फोन.
जी. जी. काय काय बोलला तू?
आ अरे तुझ्या आईचा फोन आला होता, फोन
फोन कुठे? लवकर दाखव.
फोन.
हा
याच्याकडे राहतो बाई याच्याकडे राहतो फोन.
हा, काय? बापरे माझो काय बाई?
फोन दाखव.
पाच आहे, पाय पाय असा आहे का?
हा
हा, पाय मग. मोबाईल आहे ना बाई, एका ना ठेवता ग
काय नालाय का? ही फोन ठेवायची जागा आहे का?
चोरी जातो बाई तो.
गोदी
गोदी गोदी तुझ्या आईची घ्या बाई देवाचं नाम तुमचा मार्ग.
आजी जी.